तुम्ही नेते म्हणून तुम्हाला लाज वाटत नाही का?
त्यानंच आम्हाला पाहिजे.
साहेबांना जवळपास 4 ते 5 कोटीची फसवणूक आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र सर्व ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे अन्याय चालू आहे. त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठी भाषेवर चाललेला अन्याय, मराठी भाषेवर लादलेली हिंदी सक्ती. त्या आंदोलनानिमित्त आम्ही या ठिकाणी आलेलो आझाद मैदानामध्ये समितीच्या माध्यमातून. या ठिकाणी आमचं लक्ष या बॅनरकडे गेलं. 82 वर्षाची आजी आहे.
खमाई बापू पडळकर, वय वर्ष 82. या आजीला पडळकरवाडी येथे अमोल उत्तम पडळकर याने, राशन वाटप दुकानदार आहे तो, याने बोलवून घेतलं, राशन दिलं. त्यानंतर त्याने सांगितलं असं की तुला विधवा पेन्शन चालू करतो, विधवा पेन्शन चालू करतो असे सांगता तिला आटपाडी तहसीलदार कार्यालयात घेऊन गेला व तिथं दस्तावरती अंगठे घेतले. तिला कोणतीच कल्पना दिली नाही किंवा दुय्यम निबंधक असतात त्यांनीही काही सांगितलं नाही, त्यांनीही काही विचारपूस केली नाही किंवा तुला विकायची आहे जमीन, जमिनीचा विषयच काढला नाही. आणि तिथून मग तिला नंतर असं सांगण्यात आलं की तुला विधवा पेन्शन चालू करतो, तुझे झालं काम, तू जा. मग त्याने अमोल उत्तम पडळकरने परत आणून गावामध्ये त्या आजीला सोडलं. त्यानंतर मग आजीला एक 15 दिवसानंतर आम्हाला एक गोष्ट कळाली बाहेरून. तर आम्ही गावातील काही लोकांना विचारलं की असं असं झालं आहे, काय करू? तर त्यांनी सांगितलं की जाऊन चेक करा आटपाडी तहसील कार्यालयात. तर आम्ही चेक केलं तर तिथे दस्त झाले होते. तर दस्ताची आम्ही नकल काढली. तिथून आम्ही मंडळ अधिकाऱ्याजवळ तक्रार नोंदवली व तलाट्याजवळही तक्रार नोंदवली. ती तक्रार आत्ता आमची कालच्या डेटला त्याचा निकाल दिला, म्हणजे काल 6/7/2025 रोजी त्याचा निकाल दिला. पण तो फोर्सफुली निकाल त्यांच्याच बाजूने लावला. त्याच्यामध्ये खूप साऱ्या त्रुटी असताना त्या मंडळ अधिकाऱ्याने सांगितलं असं की तुम्ही हा दिवाणी न्यायालयाचा मॅटर आहे, तिथूनच स्टे आणा, तिथूनच रद्द करा, सगळं तिथूनच करा. पण त्याच्या अगोदरची गोष्ट आटपाडीला घेऊन रिटर्न सोडल्यानंतर गावामध्ये आम्हाला 15 दिवसानंतर कळाल्यानंतर आम्ही तक्रार नोंदवली. तक्रार नोंदवल्या नोंदवल्या लगेच त्याने 5 लाख अकाउंटला आजीच्या टाकले, बंद अकाउंटला टाकले. पण त्याचं कुठेही उल्लेख नाही किंवा काही नाही, दस्तामध्येही उल्लेख नाही आणि कुठेच नाही. म्हणजे बोगस दस्त केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतात. ह्यामागे त्या कैलास मोतीराम वाघमारे याच्या नावावरती दस्त होतो. तो दस्त कैलास मोतीराम वाघमारे हा कोण आहे? हा गोपीचंद पडळकरच्या फार्म हाऊसचा मॅनेजर आहे आणि त्याचा भाऊ जो ब्रह्मानंद पडळकर आहे, त्याचा भाऊ जो ब्रह्मानंद पडळकर आहे, ते सगळे मिळून जे कैलास मोतीराम वाघमारे, ब्रह्मानंद पडळकर, गोपीचंद पडळकर आणि त्यांचे काही कार्यकर्ते या सर्वांनी मिळून, साक्षीदार पण त्यांच्याकडचेच आहेत. ह्या दस्तावरती जे पण साक्षीदार आहेत ते त्यांच्याकडचे साक्षीदार आहेत. त्यांच्या गाडीवरचे ड्रायव्हर, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत तेच. म्हणजे आमच्या कुटुंबातला एकाही माणसाला कल्पना न देता किंवा त्या दस्तामध्ये जेवढे पण सामायिक गट नंबर आहे आमचा, त्याच्यामध्ये कोणाला नोटीस नाही किंवा कल्पना नाही किंवा बोलावणं नाही. हे असं सगळं असताना पण त्यांनी अविभक्त हिस्सा असा दस्त करून घेतला. याची आम्हाला कल्पना लागल्यास आम्ही लगेच मग दुय्यम निबंधककडे गेलो, विचारपूस केली तर तो म्हणे माझा फक्त नोंदवायचा विषय आहे, याच्यापुढे मला काही माहीत नाही, तुम्ही कोर्टामध्ये जावा. त्याच्यानंतर आम्ही आटपाडीच्या PIकडे गेलो पोलीस स्टेशनमध्ये, तिथं कंप्लेंट टाकण्याचा प्रयत्न केला, तिथून आम्हाला हाकलून दिलं. आम्ही सांगली SP ऑफिसला पण गेलो, तिथं गेलो असल्यानंतर तिथंही आमची कंप्लेंट पहिल्या दिवशी घेतली नाही. विचारतो, बघतो, सांगतो असं करून आम्हाला तिथून टाळाटाळ केली. त्यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिसला पण गेलो, तिथंही अर्ज दिला, पण तिथेही असं सांगण्यात आलं की बघतो, काहीतरी करतो. हां, तिथून आम्ही असं 3 महिने असंच चालू होतं आमचं. तारखेनुसार सांगायला गेलं की 22 तारखेला आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलो होतो, 28 तारखेला गेलो होतो, 29 तारखेला गेलो होतो. कलेक्टर ऑफिसला आत्तापर्यंत आम्ही 7 ते 8 वेळा जाऊन आलो आहे. SP ऑफिसला आम्ही 4-5 वेळा जाऊन आलो आहे. तिथले CCTV footage check करा, आटपाडीचे CCTV footage check करा, सगळीकडचे CCTV footage check करा. हा कैलास मोतीराम वाघमारे आहे, ह्या कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, हा कुठं राहतो, हा कुठं खातो, हा काय करतो, आतापर्यंतचे ह्याचे प्रॉपर्टी कोणाच्या नावावरती होतात, ह्यो कोणाच्या नावावरच्या प्रॉपर्ट्या घेतो, कोणाच्या साथीने प्रॉपर्ट्या घेतो आणि कोणाच्या नावावर फिरवतो. हा पुरेपूर बोगस दस्ता असून सुद्धा पडळकर आमच्या गावचे आमदार, जे स्थायिक आमदार नसतील पण आमच्या गावचा आहे ना तो आहे, त्याने आम्हाला आजपर्यंत 3 महिने झाले, आज या गोष्टीला 3 महिने झाले, आम्ही त्यांना फोनही केला, त्यांनी असंही सांगण्यात आलं आम्हाला की तुमचा दस्ता मी फिरवून द्यायला सांगतो, जे दोघं जण आहेत अमोलला आणि कैलासला तुमच्या पुढे उभा करतो आणि दस्त फिरवून द्यायला सांगतो, हेही सांगण्यात आलं. पण आज 3 महिने झाले, ह्यात फोनही उचलत नाही आहेत आता आमचे. याच्या अगोदरही उचलत नव्हते म्हणून इथपर्यंत यावं लागलं. जर अशी अवस्था गावातल्याच माणसांची असेल तर महाराष्ट्रातल्या पूर्ण जनतेची काय अवस्था असेल? हे लुबाडायचं काम आहे सरळ सरळ.
आजींची जमीन किती होती टोटल?
टोटल जमीन आजींच्या इशाला येणारी 17 एकर जमीन आहे.
त्याचं आजचं बाजार मूल्य किती आहे?
बाजार मूल्य त्याचा 4 करोडच्या वरती आहे.
बाजार मूल्य.
बाजार मूल्य.
बरोबर.
पूर्ण पाण्याखालची जमीन आहे. आम्ही ती कसतो जमीन, आम्ही ती पेरतो जमीन, अजून खातो त्या जमिनीमध्ये, आमची घरेही त्या जमिनीमध्ये आहेत.
तुमचं गाव?
आमचं गाव पडळकरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
मुंबईत तुम्हाला येऊन किती दिवस झाले?
आज आम्हाला 5वा दिवस आहे मुंबईत येऊन.
आझाद मैदानात.
आझाद मैदानावरती.
तुमच्यापर्यंत गावातील तुमचे नेते मंडळी वगैरे कोण आलेलं का?
कोणीच आलं नाही आहे, नेते मंडळी वगैरे कोणीच आलं नाही आहे इथं. साधं विचारपूस सुद्धा केलेली नाही आहे कोणी.
ना फोन आला, ना विचारपूस केली, ना काय. आम्ही त्या दिवशी विधान भवनापुढे आंदोलनाचा प्रयत्न केला, पण तिथूनही आम्हाला इथं आझाद मैदानावर आणलं. त्यानंतर इथून काही रिस्पॉन्स नाही आहे.
तुमचं वय किती आहे? 82. तुमच्याबद्दल सांगितलं नाही आता तुम्हाला फसवलंय ना?
मला सांगितलंच नव्हतं.
होच की, तुम्हाला फसवून नेलं ना?
फसवून नेलंय, यादवाबाईचा अंगठा उठवून.
म्हणजे विधवा पेन्शन तुम्हाला चालू करून देतो म्हणून तुम्हाला घेऊन गेले.
हां.
आणि संपूर्ण तुमचं कुटुंब आहे?
हां.
बरोबर ना? जतचे आमदार पडळकर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी ह्या लोकांना, आजीला फसवून, त्यांच्या माणसाने आजीला फसवून त्या आजीला सांगितलं की तुला पेन्शन चालू करून देतो आणि त्या निमित्ताने तिच्यावरती अंगठा घेऊन आणि आजीला दस्त केला आणि ती 17 एकर जमीन त्या आजीकडून त्या हिशोबाने घेतली आणि
यादवाबाईचा अंगठा उठवून घेतला. पुन्हा आटपाडीत नेलं. म्हटला तुला खायला देतो, खायला नाही, पियाला नाही, आलो मोकळं.
ज्या आजी, ज्या ठिकाणी दस्त होतो आपला, ज्या साहेबांकडे तुम्हाला निबंधकाकडे नेलं, तिथे तुम्हाला अंगठा घेतला, त्या साहेबांनी तुम्हाला विचारलं का पैसे मिळाले म्हणून?
मला काय विचारलं नाही.
विचारलं नाही.
चिमणीच नाव काढलं नाही.
जमिनीचं नाव काढलं नाही.
आणि त्यानंच आम्हाला पैसे
साहेबांना.
राशनवाल्या.
ज्या 17 एकर जमीन आहे, बागायत जमीन आहे, तर तिचं मूल्य जवळपास 4 ते 5 कोटी रुपये होऊ शकतं असं यांचं म्हणणं आहे. आता ह्या ठिकाणी जे आंदोलनाची दिशा आहे, संपूर्ण आझाद मैदानामध्ये अशा प्रकारची अवस्था आहे की चारी बाजूनी हे बंदिस्त आहे आणि ज्या प्रकारे जत्रा असते किंवा सर्कस असते त्या ठिकाणी लोकांना आत सोडलं जातं, तुम्हाला जे करायचं ते करा, इकडे लक्ष द्यायला कोण नाही आणि अशा गोष्टीकडे जनतेचं लक्ष नाही. जे मीडिया आहे त्या लोकांनी हे प्रश्न उचलले पाहिजे होते. आजींचं वय जवळपास 82 वर्ष आहे, आजीचं कुटुंब आपल्यासोबत आहे. या सर्वांचं म्हणणं काय ते तुम्ही ऐका. जवळपास 4 ते 5 कोटीची फसवणूक आहे आणि गोपीचंद पडळकर आहेत, त्यांच्या गावातले आहेत, जे वारंवार असं आव्हान आणतात की मी गरिबांचा कैवारी, मी लोकनेता आहे. निवडणूक लढवताना किंवा जे जे समाजाचे प्रश्न महाराष्ट्रभर मांडत असताना कायम त्यांच्या चेहऱ्यावरती किंवा त्यांच्या तोंडामध्ये एक असा भाव असतो, अशी भाषा असते की मी गोरगरिबांचा कैवारी आहे. मग तुम्हाला तुमच्या गावातले, तुमच्या भागातले, आटपाडीतले हे लोक दिसत नाहीत का? मागील 7 दिवसापासून ही माणसं आझाद मैदानामध्ये, मुंबईमध्ये आपल्या कुटुंबापासून, आपल्या गावापासून लांब आहेत. मग तुम्ही नेते म्हणून तुम्हाला लाज वाटत नाही का? आपल्या गावाकडची माणसं अशी उन्हातान्हात, पावसात भटकत आहेत, त्यांची काय अडचण आहे, त्यांची काय समस्या आहे, हे जाणून कुणी घ्यायचं? फक्त समाजाच्या नावाचा वापर करायचा आणि समाजाचा फायदा झाल्यावर त्यांना असं वाऱ्यावर सोडायचं, हे आजच्या नेत्यांची अतिशय घाणेरडी सवय आहे. आणि अशा गोरगरिबांचे पैसे ज्या कोणी लाटले असतील त्याला ते पैसे तुला लाभ होणार नाहीत. त्या निबंधकाची एक भूमिका असते की घेणाऱ्या आणि देणाऱ्या यांची ओळख पटवायची असते आणि जो जमीन विकतोय त्याला विचारायचं असतं की बाबा, हा व्यवहार तुमच्या मनाने होतोय का, तुम्हाला पैसे मिळाले का, हे नक्की प्रकरण काय आहे याच्यावरती उजेड पडावा. या माता माऊल्यांची किंवा या जी कुटुंबाची व्यथा आहे ती आम्ही तुमच्यासमोर मांडली, तर ते सत्यता समोर यावी. येथील जे अधिकारी आहेत त्यांनी या विषयाचा छडा लावावा, याची योग्य माहिती घ्यावी आणि सदर कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद. जय शिवराय.
9. तुमच्या कोणाच्या खात्यात पैसे आले?